सह्याद्रीचे कडे कपारी आ हे, सह्याद्रीचे कडे कपारी, सह्याद्रीचे कडे कपारी, सह्याद्रीचे कडे कपारी, डोंगर दरी, शिवाची जन्मभूमी शिवनेरी, शिवाची जन्मभूमी शिवनेरी. त्याला सर वैज्ञानिक तो करी, त्याला सर वैज्ञानिक तो करी, फुल त्याला दिसले लाल सोनेरी हो जी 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 जी, नाव त्याला शिवसुमन हा देई हो जी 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 जी, नक्षी त्याच्यावरी गोजिरी हा जी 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 जी. उंच सह्याद्रीचा घाट, फुलांचा मांडलेला पट, शिवसुमन त्यात दुर्मिळ, पावसात फुलण्याचा काळ. अशा वनस्पती या साऱ्या उजळोनी टाकती काया, मारोनी टाकती रोग, हा जीवचक्राचा भाग. हे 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 हे. या शास्त्रज्ञांनी जीवाचं रान करून अशा अनेक प्रजाती शोधून काढल्या. दुर्गम भागात वर्षानुवर्ष संशोधन केले. समाजाकडून मान मिळत नसताना काम केलं. वीरांनी केला शोध हा हो जी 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 जी, या निसर्गात आगाध हा जी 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 जी. आणि या फुलाला शिवसुमन नाव उगाच नाही दिले बर का. महाराष्ट्र रक्त बंबाळ, त्यात राजांनी दिले बळ, सोनेरी आशेचा किरण, जयन गाजविले तेरण. हे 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 हे. अशा या फुलाचे रक्षण आपण सर्वांनी केलेच पाहिजे. राजांचे प्रतीक फुल, मिळून ठेवूया त्याचे मोल, लावून त्याचे रोप, थांबवूया त्याचा लोप. नाहीतर शास्त्रज्ञांचे कष्ट क्षणभरात होतील नष्ट, क्षणभरात होतील नष्ट, क्षणभरात होतील नष्ट. हे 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 हे.